हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर बत्तीस Logical Function सिरीजमधील पार्ट तेरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण IF NOT हे फंक्शनचा यूज कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पहिल्यांदा IF NOT फंक्शनचा उपयोग काय होतो तो. यामध्ये इफ आणि नॉट हे फंक्शन एकत्र वापरले जातात. यामध्ये आपण दिलेली लॉजिकल कंडिशन ही ट्रू असेल तर रिझल्ट हा फॉल्स आणि दिलेली लॉजिकल कंडिशन फॉल्स असेल तर रिझल्ट हा ट्रू याप्रमाणे येतो. हा आलेला ट्रू किंवा फॉल्सचा रिझल्ट आपल्याला हवे त्याप्रमाणे आउटपुट शो करण्यासाठी आपण इफ आणि नॉट या फंक्शनचा एकत्रित यूज करतो. म्हणजेच आपण इफच्या साह्याने आपल्याला हवे ते आउटपुट घेतो, पण एकापेक्षा जास्त कंडिशन वापरायचे असतील तर ते आपण काय करतो, नॉटच्या साह्याने ट्रू आहेत का फॉल्स आहेत ते चेक करतो. यामध्ये आपण फक्त एकाच लॉजिकल कंडिशनचा यूज करू शकतो. नॉटमध्ये काय होतं तर आपण एकच लॉजिकल कंडिशन फक्त यूज करू होतो करू शकतो. आता हे आपण प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, तुम्हाला एक लॉजिकल कंडिशन दिली आहे, सेल्स क्वांटिटी पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्त असेल तर कंडिशन काय येणार, ट्रू येणार. ट्रू आली तर काय आला, गुड आलं पाहिजे. कंडिशन फॉल्स असेल तर बॅड आलं पाहिजे. आता बघा, is equal to कसं वापरायचं आपण फंक्शन if आणि नॉट एकत्र, तर is equal to if, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर not type करून घ्यायचं फंक्शन, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर लॉजिक कंडिशन काय द्यायचे, sales quantity greater than is equal to fifty, bracket complete, त्यानंतर कॉमा द्यायचा. व्हॅल्यू ट्रू असेल तर काय दिसलं पाहिजे, गुड्स, गुड. मग काय करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये गुड टाईप करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचं, कॉमा द्यायचा. कंडिशन फॉल्स असेल तर काय आलं पाहिजे, बॅड. मग काय करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये बॅड टाईप करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा, इथं माझी क्वांटिटी पन्नासपेक्षा जास्त आहे, मग इथं मला काय आलं आहे, बॅड आलं आहे. का बॅड आलं आहे तर तुम्हाला माहितीच आहे, नॉट या फंक्शनमध्ये काय होतं, जर कंडिशन ट्रू असेल तर रिझल्ट फॉल्स दिसतो आणि कंडिशन फॉल्स असेल तर रिझल्ट काय होतो, ट्रू दिसतो. त्यामुळे इथं कंडिशन ट्रू आहे, त्यामुळं रिझल्ट काय आला आहे, फॉल्स आला आहे. फॉल्स म्हणजेच बॅड आला आहे. सेम इथं कंडिशन फॉल्स आहे म्हणजेच रिझल्ट काय आला आहे, ट्रू आला आहे. नॉटनं काय होतो, रिझल्ट हा उलटा येतो. ट्रू असेल तर फॉल्स येतो, फॉल्स असेल तर ट्रू येतो. त्यामुळे ह्या कंडिशन काय आलं इथं गुड आलेलं आहेत. इथं बघा, तुम्हाला सोल्युशन पण सोडवून दाखवलेलं आहे, तुम्ही ते सोल्युशन पण बघू शकता.
त्यानंतर इथं सोल्युशन सोडवून दाखवलं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे एक तुम्हाला असाइनमेंट सोडवायला दिलेली आहे. ही असाइनमेंट पण काय करायची आहे, तुम्ही सोडवायची आहे. असाइनमेंट सोडवत असताना काय करायचं, इथं मी तुम्हाला सोडवून दाखवतो काय करायचं. Is equal to if bracket starting not type करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा bracket starting, purchase quantity select केली, greater than is equal to fifty, bracket complete केलेलं आहे इथं. त्यानंतर कॉमा, लॉजिक कंडिशन ट्रू असेल तर काय करा, कंडिशन ट्रू असेल तर व्हॅल्यू आली पाहिजे गुड, म्हणून डबल युनिट कॉमामध्ये टाईप करायचं good, double unit comma complete. त्यानंतर कॉमा, त्यानंतर फॉ कंडिशन फॉल्स असेल तर बॅड आलं पाहिजे म्हणून डबल युनिट कॉमामध्ये पुन्हा बॅड टाईप करायचं, double unit comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा, कंडिशन ट्रू असेल तर आउटपुट काय तिथं नॉट असल्यामुळं उलट दाखवतं, म्हणजे काय कंडिशन ट्रू असेल तर आउटपुट फॉल्स असतं आणि फॉल्स आहे म्हणून तर काय होतं, शो बॅड शो होतं आहे. हे काय केलं मी इथं ड्रॅग करून घेतलं. अशा प्रकारे तुम्ही इथं सोल्युशन पण दिलं आहे असाइनमेंटचं, ते बघू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इफ आणि नॉट हे फंक्शन एकत्र कसे वापरायचे हे शिकलो आहोत. Thank you. या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.